तर आज सकाळी सकाळी आलं होतं माझ्या मम्मीकडून पार्सल. म्हणजे पार्सल म्हणजे काय काय होतं मी तुम्हाला दाखवते. तर ते घेऊन आले होते चव्हाण साहेबना कोंबड्यांना खा भाजीपाला वगैरे खराब झालेला देण्यासाठी शेतामध्ये गेले होते, म्हणजे मम्मीकडं त्यांच्याकडं. तर ती स्वयंपाक करत होती, मी कॉल केला होता तर ती म्हणली झाला का तुझा स्वयंपाक? मी म्हटलं नाही, आता आमचं चहा पाणी झालं, आम्ही चहा आणि खारी खाल्ली होती, तर सो स्वयंपाक लेट करायचा होता, भूकच नाही लागत त्याच्यानंतर कोणाला. मग तिने ती म्हणली मी भाकरी करते मग तुला लावून देते आणि शिवांशसाठी भेंडी पण लावून देते. तर शिवांश खुश झाला होता, डबा ओपन कर म्हणत होता. त्याच्यामध्ये होती फिक्की भेंडी, त्याला काय माहीत होतं काय माहिती, पण गरम लागत होतं तर त्याला खायचं होतं. तर त्याला भेंडी दिली प्लेटमध्ये त्या टोपणामध्ये काढून. त्याच्यानंतर तिने भाकरी दिल्या होत्या आणि शिवांशसाठी एक चपाती दिली होती छोटूशी. त्याला दूध काला आणि भेंडी तोंडी लावायला, पण तो नुसतीच भेंडी खात होता, गरम डबा होता. तर त्यांनी इकडल्या डब्यामध्ये हात बुडवला तर त्याला पोळायला होतं. त्याची कटिंग केलेली आहे, कशी दिसते हेअरस्टाईल नक्की सांगा. मागून शेंडी पण थोडी कट केली, बाकी आहे. तर तो मस्त असा खात होता. तर आम्हाला भाजी नव्हती बनवलेली, कारण फक्त भाकरी आणि तेच भेंडी, त्याच्या ती तो फिक्की भेंडी तोच खाणार होता ना. तर भाजी करायची होती, तर भाजीसाठी मग म्हटलं बटाटे शिजायला टाकता येतील, बटाट्याची भाजी करता येईल, थोडी बटाट्याची भाजी खाईल थोडी भेंडी खाईल, म्हणजे त्याच्यासाठी पण फिक्कं बटाटा काढता येईल आणि आम्हाला पण तिखट बटाट्याची भाजी करता येईल. तर मी त्याची तयारी करत होते, तोपर्यंत शिवांशला भेंडी खाऊ घातली आणि मी त्याची भेंडी खायली एक तुम्हाला मारायचा. हे बघू शकता, तीन भाकरी आणि चपाती दिली होती शिवांशसाठी एक छोटूशी. तर शिवांश नंतर खात होता तपला तपला, त्याच्या हाताने भेंडी खायला बसला तो. तर त्याला खूप आवडती फिक्की भेंडी. तसं तो सगळ्या तिखट वगैरे सगळ्या भाज्या खातो, पण असं म्हणजे काला चुरून वगैरे तिखट भाज्यामध्ये किती पण पण भेंडी ही म्हणजे फिक्कीच जास्त टेस्टी लागते तिखटपेक्षा आणि त्याला आवडते खूप. तर तो फार बकणीची बकणे भरू भरू खात होता. तर हा मी मम्मीला पाठवण्यासाठी व्हिडिओ काढलेला होता. नंतर मी इकडं दूध आणलेलं होतं, तर ते दूध गरम केलं, इकडं बटाटे शिजायला टाकली. रात्री चव्हाण साहेबांनी कणीस आणलं होतं, तर ते भाजलं खाल्लं. आणि इकडं माझ्या कपाटाचा मी सगळा राडा काढला होता, कारण आज स्वयंपाक नव्हता, तर म्हणलं कपाटाचा राडा काढू. काल आम्हाला बाहेर जायचं होतं, तर शिवांशचे कपडे, माझ्या साड्या, त्याच्यामुळे खूप घाणा झाला होता. त्याच्यानंतर फिक्की सुक्की बटाट्याची भाजी केली आणि कपाटात सगळ्या साड्यांच्या कपड्यांच्या व्यवस्थित घड्या घालून ठेवल्या, कारण काल सगळी कुंती घालू कुंती घालू म्हणून सगळ्या साड्या खाली मी काढ.